तेही एक बाजूला ओरिजिनल झाड आहे तिकडे आणि कलर खूप सुंदर असा आहे ना, म्हणजे कॉफी कलर आणि गणपतीची मूर्ती खूपच सुंदर आणि अशी ना अट्रॅक्टिव्ह वाटते. यजुर्वेद आहे, सामवेद आहे आणि हे बघा अथर्ववेद. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना घाटकोपर ईस्टला आलो आहे आणि इकडे आपण आहे ना 3 ते 4 आहेत ना मोठे मोठे गणपती दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना भावेश्वरचा राजा आहे ना यांचं दर्शन करणार आहे. नंतर आपण जाणार आहे घाटकोपरचा राजा बघायला आणि इकडे तिसरा गणपती आहे तोही आपण दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आहे ना आपण सगळे गणपतीचं दर्शन दाखवणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रवेशद्वार बघतोय भावेश्वरचा राजा, हे तुम्ही प्रवेशद्वार बघू शकतात. बाजूलाच आहे HDFC bank आणि घाटकोपर स्टेशनपासून फक्त आहे ना 10 मिनिटावरच आहे. फ्रंटला इथं सिग्नलला आहे ना ॲक्सिस बँक आहे आणि ॲक्सिस बँकेच्या बाजूलाच आहे ना HDFC bank आहे. आणि हे बघा, या आता आतमध्ये जाऊ आपण आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण आहे ना छान असं गणपतीचं दर्शन घेऊ. हे बघा, हे वरती झुंबर पण आहे ना खूप छान असे खूप मस्तपैकी असे दिसतात आपल्याला, झुंबर बघायला मिळतात. इकडे आपल्याला आहे ना बघा 4 वेद आपल्याला बघायला मिळतात. हे बघा,
हे चार वेद आहेत, तर हे याच्यामध्ये हा ऋग्वेद आहे.
हा बघा, हा ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, सामवेद आहे आणि हे बघा अथर्ववेद आहे. असे 4 वेद आहे. तर सगळ्यात पहिले ना आपण आहे ना इकडे बुटा काढूया आणि नंतर आपण दर्शनाला जाऊया. हे बघा, हे जे आहे ना ऋग्वेद आहे ना, हे आपण बघू शकतो. ज्ञान, विज्ञान, खगोल, भूगोल, धर्म, अध्यात्म, राजनीती, समाज, शिक्षा असं यावर वेद आहे. हे तुम्हाला खाली एक पूर्ण दाखवतो, तुम्ही वाचू शकतात. हे बघा, हा आहे यजुर्वेद. हे विभिन्न प्रकार के यज्ञों जैसे कि अग्निहोत्र, वाजपेय और अश्वमेध यज्ञों के बारे में बताया गया है. हे बघा, इकडे एक तुम्हाला मी दाखवतो. आता या साईडला आहे बघा सामवेद. सामवेद आहे संगीत, यज्ञों में गायन और आध्यात्मिक ज्ञान. सामवेद आणि बाजूला आहे अथर्ववेद. अथर्ववेदचा आहे बघा अर्थ खाली दिलेला आहे. अथर्ववेद हमें भौतिक और मानसिक स्वास्थ्य साथ ही जीवन की समस्या का समाधान प्रस्तुत करता है. हे अथर्ववेद. आणि आतमध्ये आपण बघू शकतोय बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे काही लाईन नाहीये, काहीच नाही. स्पेस पण बघू शकतात, खूप मोठा असा स्पेस आहे. आणि हे बघा वरती बघू शकतो आपल्याला, हे बघा यंत्र आहेत असे 3. या साईडला आहे बघा, हे आहेत.
हे बघा, इकडे पण मस्त अशी खूप छान अशी प्रतिमा आहे. इकडे खाली आपण बघू शकतोय बघा, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे ओरिजिनल झाड आहेत हा सगळी, ही ओरिजिनल झाड आहेत, पाणी आहे. हे बघा, या साईडला पण आपण बघू शकतो, इकडे पण ओरिजिनल झाडं लावली आहेत हा सगळी. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूपच छान. हर हर महादेव, हे बघा, ब्रह्मा विष्णू महेश, हे बघा ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश, खूप सुंदर. आणि हे सगळे ओरिजिनल झाड आहेत. इकडे बसायला एक मस्त असं स्पेस दिलेला आहे. हे बघा, इकडे हे मंत्र दिलेलं आहे गणपती बाप्पांचे. हे झाड मला वाटतं ओरिजिनल नाही आहे. ओरिजिनल आहे झाड, ओरिजिनल आहे ना, हे ओरिजिनल आहे वाटतं झाड. इथं हे बघा, इथं बघू शकतो आपण 12 ऋषी आहेत. हे बघा, 12 ऋषी आहेत. सगळ्यात पहिले आपण दर्शन आहे ना इकडे घेतोय. मागे बघू शकतो गणपती बाप्पाच्या मंत्र दिलेले आहेत, तेही एक बाजूला ओरिजिनल झाड आहे तिकडे. आणि कलर खूप सुंदर असा आहे ना, म्हणजे कॉफी कलर आणि गणपतीची मूर्ती खूपच सुंदर आणि अशी ना अट्रॅक्टिव्ह वाटते. हे बघा, 12 ऋषी आहेत. हे बघा, हे बघा, ही गणपती बाप्पांची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर मूर्ती दिसते हा.
समोर ग्रंथ आहे.
आणि हे बघा, हे समोर ग्रंथ आहे. आणि माझ्या बरोबर माझे मित्र सोनू काळे साहेब आलेले आहेत. आज आम्ही तिघ जण आहे ना चांगलं असं गणपती बाप्पांचे दर्शन घेणार आहे घाटकोपरमध्ये. छान केलंय ना, मस्त ना,
मस्त, एक नंबर.
आणि एकदम निवांत वाटतं एकदम. हे बनवलंय, मला वाटतं फाउंटन चालू होईल संध्याकाळी. संध्याकाळी फाउंटन चालू होईल ना हे? संध्याकाळी फाउंटन चालू होईल. अच्छा, इकडे काच छान केलंय, डेकोरेशन मस्त केलंय, कापसाचं केलेलं आहे ना.
कापसाचं केलेलं आहे, म्हणजे असं दाखवले बर्फ आहे आणि ऋषीमुनी आपली तपश्चर्यामध्ये लीन आहे आणि बाप्पा त्यांच्या पाठीशी आहे.
हो, बर्फ येत आहे हा, बरोबर, पाठीशी. आणि बाप्पांच्या हातात बघा ना रुद्राक्षाच्या माळा आहेत, है ना.
हो,
छान मूर्ती खूप सुंदर आहे बघा, खूप छान.
वरती यंत्र आहे.
वरती यंत्र दिलेले आहेत. इकडे मंदिर पण आहे, ते बघा इकडे मंदिर पण आहे, आईचं मंदिर आहे.
हे बघा इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इकडे छान असं बसायला दिलेलं आहे बघा साईडला, की तुम्ही इकडे बसू पण शकतात. आणि फ्री पाण्याची सोय आहे, फ्री वॉटर. म्हणजे मला वाटतं संध्याकाळी हे सोय होतील 5च्या नंतर.
संध्याकाळी सोय होईल. पब्लिक 5.
5च्या नंतर मला वाटतं इकडे फ्री पाणी आहे. हे बघा गर्दी बघा. चला आता आपण पण दर्शन घेऊया आणि इकडून मग आपण जाऊया आता दुसऱ्या गणपतीला आणि नंतर मग आपण घाटकोपरचा राजा पण बघणार आहे. हे बघा या आता आपण आहे ना घाटकोपरचा राजा बघतोय आणि तुम्ही बघू शकता किती उंच मूर्ती आहे. बॅकड्रॉपला आपण बघू शकतो असे खूप सुंदर असे ना ब्लॅक पडद्यावरती आहे ना असे ना बारीक बारीक चांदणे दिलेले आहेत आणि खूप सुंदर असे दिसतात आहे. वरती पण आहे बघा आणि बाजूला डिजिटल असा एक कपडा ठेवलेला आहे. मूर्ती खूपच सुंदर आहे हा आणि खूपच मोठी आणि खूपच उंच आहे. आणि स्टेशन पासून आहे ना घाटकोपरचा राजा फक्त 5 मिनिटावरच आहे हा. खाली इकडे पण आहे बघा कापूस दिलेला आहे बघा, उंदीर मामा. मूर्ती मस्त आहे ना, छान मूर्ती आहे. ब्रह्मा विष्णू महेश सरस्वती आहे तिकडे. छान. चला आता आपण जाऊया. हे बघा हे आता आपण बघतोय घाटकोपरचा सम्राट आणि ही मूर्ती आहे ना 12 फुटाची आहे. मूर्ती तुम्ही बघू शकतात आणि मूर्तिकारचं नाव आहे अजित आर्ट्स. खूप छान मूर्ती आहे. हे बघा बाजूला अशी एक छोटी मूर्ती आहे. अशा लहान लहान मुलं आहे बघा देवदर्शन करतात आहे. हा हातामध्ये हे बघा गुढी धरलेली आहे, बरोबर. एका हाताला गुढी धरलेली आहे आणि एका हाताला असा लाडू आहे, 21 लाडू. छान मूर्ती आहे पण. हे बघा हे समोरच आहे ना आपण बघतोय ना स्टेशन आहे, घाटकोपर ईस्ट आहे. आणि जसं तुम्ही इकडून चालत चालत आला ना 2 मिनिटावरती तर हे बघा हे ब्रिज आहे, हे ब्रिज आहे आणि इकडे इंडियन ओव्हरसीज बँक आहे. आणि या साईडला आपण जर गेलो घाटकोपर स्टेशनवरनं आला आणि लेफ्ट साईडला हे आहे तीन बत्ती नाका. हे बघा तीन बत्ती नाका आहे, तीन बत्ती नाका मित्रमंडळचा गणपती आहे. आणि इकडून आता आपण सरळ जाणार आहे तर घाटकोपरचा राजा इकडे बघणार आहे. हे बघा मित्रांनो आता आपण आहे ना घाटकोपर वेस्टला आहे ना सॅनिटरी लाईन मधला आहे ना हा गणपती बाप्पा बघतोय.
हे बघा. आणि आज इकडे आहे ना होम होता, पूजा झाली मला वाटतं, पूजा झाली. आणि बाहेर आपण बघू शकतोय बघा प्रसाद आहे. अच्छा, काय प्रसादाला?
आहे पुलाव.
पुलाव आहे बघा, पुलाव आहे इकडे बघा, प्रसाद आहे, व्हेज पुलाव.
तू घाबरत तर नाही ना?
नाही नाही, मी काय घाबरत नाही, फक्त थोडासा आहे ना भीतो, म्हणजे थोडी भीती वाटते मला.
हा
आणि मी ऐकलं आतमध्ये आहे ना पूर्ण तुंबाडची अशी थीम आहे, तर आपण आता आतमध्ये जाऊन बघणार आहे की काय ती थीम आहे.
हा हा.
हा, आणि हे बघा, हे सगळ्यात पहिले मी तुम्हाला गर्दी दाखवतो. ही बघा, ही गर्दी आहे, ही गर्दी आपण बघू शकतो. हे बघा, ही गर्दी आपण बघू शकतो. आणि इकडे ही जी लाईन लागली ना, 20 रुपये तिकीट आहे आणि तिकडे आहे ना फ्रीमध्ये आतमध्ये एंट्री आहे. ते बघा, या आम्ही तिकीट घेतलेले आहे 20 रुपयाचे, दोन घेतलेत, 40 रुपयाला दोन. इकडे बघू शकतोय बघा. हे बघा, या आता आपण आत गेलोय, आत आलेलोय आता. चला आता हे बघा, छान केलाय सेटअप, सेम तुंबाडची फील येते. खाली बघा, फक्त खाली बघून वर चढा.
फ्लॅश बंद करा.
जबरदस्त. जबरदस्त या. हे बघा, एकदम छान असा सेटअप केलेला आहे, छान वाटतंय. असे लाल लाईट गुफामध्ये आणि ओरिजिनल फील येतोय हा पूर्ण. हे बघा, एकदम असं वाटतं की आपण सिनेमा बघतोय. अरे बापरे, हे बघा, चला या. होय, आई शपथ, <laughs> छान हा, छान, एकदम मस्त, छान. बस.
हे बघा एक शपथ. <laughs> ए! अरे बापरे, हा डायरेक्ट डायरेक्ट अंगावर. हा बघा, हा एक, हे बघा, हे सोनं. ए सॉलिड आहे रे आर्टिस्ट. अच्छा, तू इथे म्युझिक लावली आहे काय? हे बघा. तर मित्रांनो, एकदा नक्की या बघायला तुंबाडची थीम आणि खरंच खूप छान वाटतंय आणि जबरदस्त हा. लहान लहान मुलं आर्टिस्ट खूप छान आहे. हे बघा, या आता आपण आलोय गणपती बाप्पाकडे. छान, लहान लहान मुलं मस्त आर्टिस्ट होते हा, एकदम छान. म्हणजे असं एकदम ना भीतीच वाटायला लागली होती. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. मूर्ती पण मला असं वाटतं 10 फुटाची असेल ही, 10-12 फुटाची. हे बघा, मूर्तिकार आहे दुर्वेश भालचंद्र हेमजी व सहकलाकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ते बॅक साईडला काय ते बघा, ते बॅक साईडला आपण बघू शकतो देवीची मूर्ती आहे ती, जे तुंबाडमध्ये दाखवलंय ना, एका साईडला धान्य आणि एका साईडला आपलं सोनं आणि मूर्ती. छान मजा आली ना?
मजा पूर्ण
आहे ना, जबरदस्त, छान, एकदम मस्त वाटलं, मजा आली. आणि बाप्पांचं आपण दर्शन घेऊया. हे बघा, हे दर्शन बाप्पांचं.